श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश, हा उपदेश ऐकत आहे त्याच्या जीवनात एक आनंदाची बातमी त्याच्या आयुष्यात ती बातमी देण्यात येणार आहे. ती देवाकडून त्यांना प्राप्त होणार आहे. तेव्हा ती बातमी येताच देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी समर्थ कृपाळू भगवंत आहेत. जर तुम्ही स्वामी सेवेत आहात, स्वामीची आज्ञा मान्य करत आहात तर हा संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार हे तुला देण्यासाठीच आहेत. त्यासाठीच या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत आणली आहे. बाळा, निश्चिंत मनाने शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक, कारण यात मौल्यवान मार्गदर्शन आणि काही असेच संकेत मी तुला देऊ इच्छितो ज्यामुळे तुझे जीवन परिपूर्ण करणारे काही आशीर्वाद तुला प्राप्त होतील. ज्या आशीर्वादांची तुला अत्यंत आवश्यकता आहे ते मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आणले आहेत. बाळा, ते न विसरता न चुकता स्वीकार करण्यासाठी जो कोणी माझा प्रिय भक्त तयार असेल त्याला ते काही क्षणात देखील प्राप्त होतील. तुम्ही मागितलेले तुमच्या मार्गात येत आहे. जेव्हा तुम्ही काही मागू इच्छिता तेव्हा देवही तुम्हाला ते देण्यासाठी येतात, हे विसरू नका. आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात तर श्री स्वामी समर्थ नामघोष करायला विसरू नका. कमेंटमध्ये जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहाल तेव्हा तुमची एक मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी देवांचे विचार आणि स्वामी देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे तो भाग्यशाली आहे. स्वामींचा हा संवाद जे जे भक्त ऐकतील त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद येत आहे, त्यासाठी सज्ज व्हा. तुमची काळजी दूर करणारे, तुमचे संघर्ष दूर करणारे काही संकेत तुम्हाला या संदेशात प्राप्त होतील, तेव्हा मनपूर्वक ते स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा.
स्वामींचे असे अद्भुत आणि आश्चर्यकारक परिवर्तन जे तुमच्या आयुष्यात घडणार आहे ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा, कारण त्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन परिवर्तित आणि आनंदी करण्याचे देवाने तुमच्यासाठी योजिले आहे. तुमचे जीवन आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. तुम्हाला जे हवे असलेले आशीर्वाद तुम्हाला मिळतील, त्यावर विश्वास ठेवा. देव कृपाळू आहे, देव दयाळू आहे, याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. स्वामींचा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्यासोबत लगेचच तुम्हाला एक आनंदाची बातमी मिळणार आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब त्या आनंदाच्या बातमीने आनंदित होणार आहात. जर तुम्ही ही बातमी स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी ती बातमी स्वीकार करतो असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही भाग्यशाली ठराल. स्वामी म्हणतात, बाळा, दगडातून जेव्हा मूर्ती कोरली जाते, तयार केली जाते, तेव्हा तिलाही ते घनाचे घाव स्वीकार करावे लागतात. तेव्हाच त्यानंतर ते सर्व काही मूर्तीत रूपांतरित होते. देव म्हणतात, बाळा, त्याचप्रमाणे तुम्ही सामान्य मनुष्यही जेव्हा काही संघर्ष करून पुढे येता आणि त्या संघर्षांना न घाबरता, न दुर्लक्ष करता त्यांचा स्वीकार करून पुढे जाण्याचा एक प्रयत्न करता, तेव्हा तुम्ही अधिक घडून येता, तुम्ही अधिक सुस्पष्ट होता. देव म्हणतात, बाळा, कुठल्याही परिस्थितीत घाबरू नकोस, कारण तुझा देव परमात्मा तुझ्या अंतरात्म्यात आहे आणि तुला सदैव साथ देत आहे. याचा अनुभव तुला कित्येकदा येतो. आताही तसेच काही घडणार आहे तुझ्यासाठी. तू जे काही विचार करत आहेस त्यातील काही नकारात्मक भाव वगळून टाक आणि मग बघ, देवांचा अद्भुत चमत्कार तुझ्यासाठी घडू लागेल. बाळा, तुझ्या चिंता आणि तुझे क्लेश दूर करणारा माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तेव्हा याचा मनपूर्वक स्वीकार कर, कारण मी तुझ्या जीवनातून ते सर्व काही दुःख, क्लेश नष्ट करू इच्छितो. तुमच्यासाठी असा एक नवीन मार्ग मी तयार करत आहे, ज्यावर चालताना तुम्हाला अनेक आनंद प्राप्त होणार आहे. काही सुखाचे क्षण तुमच्या जीवनात येणार आहे. पूर्वी तुम्ही कधीही ते अनुभवलेले नाही असे आनंद तुमच्या जीवनात येत आहेत. त्यासाठी ते स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण मी तुमची काळजी घेत आहे. तुम्ही काळजी मुक्त राहा.
स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी खूप काही अडचणी असतात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती देखील मीच तुम्हाला देत असतो. पुढे जाण्याचा मार्गही मीच तुम्हाला दाखवत असतो. कधीकधी तुम्ही मनातून खूप खचून जाता, पण तसे न करता माझ्यावर, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जर तुमच्या देवाला माझ्यात पाहता, तुम्ही जर मला गुरु मानून स्वीकार केले आहे तर सर्व चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत असावी, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जो अनन्य भक्तिभावाने माझे स्मरण करतो आणि सर्व काही चिंता योगक्षेम माझ्यावर समर्पित करून त्या चिंतेंना विसरून फक्त देवाचे नामस्मरण आणि आपले कर्म करत पुढे जातो, त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी राहते आणि त्याच्या कार्यात त्याला प्रत्येक ठिकाणी यशाची प्राप्ती होते. तू जर अंतरात्म्यातून ईश्वराचे चिंतन करत असशील तर तुझ्यासाठी अशक्य असे काहीही जगात उरणार नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला होऊ देणारा त्रास होऊ देणार नाही. बाळा, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड स्वतः ईश्वराने केली आहे. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता, तू विधाता, तू कारण, तू करता, तू माता, तूच पिता, तू बंधू, तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी. स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण व्हायचे आहे. तर आज तुला एक मोलाचा सल्ला देऊ इच्छितो. जर तू त्याला मान्य केलेस तर तुझ्या जीवनातील कित्येक कष्ट, दुःख, क्लेश नाहीसे करणारे आशीर्वाद तू आपोआप प्राप्त करू लागशील.
तुझ्यावर सगळेच प्रेम करू लागतील. तुला कुणी कधीही दुखावणार नाही. तुझ्याजवळून कोणीही दूर जाणार नाही. जर तू हे माझे ऐकलेस तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे खूप काही तुला प्राप्त करून देणारे ठरतील. तर ऐक, कुणालाही न दुखावता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमावण्याची गरज उरत नाही. बाळा, माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारक आहे. पण जेव्हा तुम्ही कुणाचे मन समजून घेता, कुणाच्या वेदना, दुःख याला समजून घेता, त्या इतके सुंदर पुण्य कर्म कुठलेच नाही. जेव्हा तुम्ही कुणाचे मन दुखवत नाही, कुणाला अपशब्द बोलत नाही, तितके पुण्याचे काहीच अगिनत पुण्य होते. बाळा, जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या मनाला न दुखावता काही कर्म करू लागता तेव्हा ईश्वरही परमेश्वरही तुमच्या भक्तिभावाला पाहून, तुमच्या कर्मांना पाहून तुमच्यावर सुखांचा, आनंदाचा वर्षाव करू लागतात. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या हाती तुझ्या कर्तव्याचे माप आहे, तेव्हा कर्म करताना चांगले कर. जितके समजेल तितके चांगले कर्म करत राहा, कारण त्यामुळे तुम्ही जीवनात ती समृद्धी, ते ऐश्वर, ते सुख, ते आनंद प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्ही सर्व काही एकत्र येता तेव्हा कुणाचीही निंदा करू नका, कुणालाही भेदभाव करू नका, कुणातही असे वादविवाद निर्माण करू नका जे खोलात जातील. जर तुम्ही खूप काही चांगले कर्म करण्यासाठी इथे असाल तर देव देखील तुमच्यासाठी चांगलेच आशीर्वाद देतील. जेव्हा तुमच्या मनातून ते भेदभाव नष्ट होतील, त्या शंका कुशंका नष्ट होतील, तेव्हा तुम्ही अधिक सुखाची, आनंदाची प्राप्ती कराल. स्वामी म्हणतात, बाळा, हे पवित्र दिवस आहेत. तुझ्या मनातील ते सर्व काही मला सांग. तुझ्या आलेले ते शंकेचे निरसन देखील मीच करेल. बाळा, तुला पडलेल्या प्रश्नाचे उत्तरही मीच देईल. माझ्यावर विश्वास आणि भरवसा जो कोणी ठेवतो तो कधीही अंधारातून चालत नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य तेजस्वी प्रकाश येत आहे. त्याचे जीवन माझ्या प्रकाशाने लख्ख होणार आहे. त्याचे भाग्य उजळणार आहे.
जो कोणी हा परमपवित्र संदेश मनपूर्वक ऐकत आहे, स्वीकार करत आहे, त्यावर माझी विशेष प्रीती आहे. तो त्याच्या त्या कार्यांसाठी माझी मदत मिळवू शकतो, कारण मी त्याला ती देणार आहे. त्याच्या शंकांचे निरसन देखील करणार आहे. काही काळात तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी प्राप्त होण्याची वेळ जवळच येत आहे. बाळा, तू भाग्यशाली आहेस. तुझ्यासाठी देव कार्य करत आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारण म्हणजे तुमची केलेली चांगली कर्म देवांनी पाहिली आहे, म्हणून तुमची निवड केली आहे. येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहेत. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली स्वामी माऊली तुमच्या सर्व काही शंकांचे निरसन करोत, तुम्हाला उत्तम मार्ग देवोत, तुम्हाला उत्तम प्रगती देवोत, तुम्हाला सुखाचे मार्ग देवोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीची दिशा देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.